राजू शेट्टी मनोज जरांगे यांच्या भेटीला अंतरवाली सराटीत दाखल. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेट. राजू शेट्टी आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात चर्चा. तिसरी आघाडी आणि विधानसभा निवडणुकीवर चर्चा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला. Jalna जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी हे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला दाखल झाले आहेत. त्यातच मनोज जरांगे यांनी काल गॅलेक्सी रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. मनोज जरांगे पाटील आणि राजू शेट्टी यांच्या भेटीने राज्यात तिसऱ्या आघाडीची शक्यता चर्चेला उधाण आलं आहे.
अलमट्टी धरणाला
दुसरा तर नाही तरी ना.
नाही नाही.
हे अलमट्टी हिप्परगी.
बाकीचे मग नदीवर जे अ, पूल बांधलेत त्या पुलाच्या बाजू दोन्ही बाजूला जे भराव टाकले ते भराव त्याला तेवढीच कमी आहे.
हम्म.
साहेब, पण ते एक आम्ही बघितलं, आमच्या नद्या खोल आहे तिकडं, तुमच्या तितक्या खोल आहेत का?
हो. आहेत की भरपूर खोल आहेत, भरपूर खोल आहेत.
धरण.
तुमच्यापेक्षा जास्त खोल आहेत नद्या.
बरं.
पण पाणी जास्त आहे ना.
होय, रुंदी पण जास्त.
हम्म, पाणी जास्त.